बोलू का? नमस्कार. सातत्यानं होत असलेल्या आपल्या हिंदू धर्मातील बहिणीवरती अत्याचार याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व हिंदू संघटनांनी तसेच भारतीय जनता युवा मोर्चाच्या तर्फे आज उपजिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपजिल्हा जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. खरं म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना त्या ठिकाणी उरणमध्ये घडली. उरणमध्ये एक यशस्वी शिंदे नावाची आपली भगिनी हिला लव जिहादच्या विळख्यामध्ये अडकून त्या ठिकाणी तिला निर्घृण अशी हत्या त्या ठिकाणी करण्यात आली. ती घटना शांत होता न होताच 29 तारखेला लगेच दुसऱ्या या धारावीमध्ये आपला हिंदुत्ववादी कार्यकर्ता अरविंद वैश्य जो गोरक्षक आहे त्या गोरक्षकाला अशी अतिशय क्रूर पद्धतीने त्याची भर रस्त्यामध्ये अतिशय म्हणजे निंदनीय अशी हत्या त्या ठिकाणी करण्यात आली. खरं म्हणजे या जिहादी प्रवृत्तीला या ठिकाणी विरोध करण्यासाठी आपण सर्वजण सकल हिंदू समाजातर्फे आपण सर्वजण येत्या 10 तारखेला आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक उदगीर येथून ते शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज चौक उदगीर या ठिकाणापर्यंत आपण सर्वांनी या ठिकाणी मूक मोर्चामध्ये संध्याकाळी 5 वाजता त्या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं हिंदू बांधवांनी उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या सर्वांना करतो. आपण सर्वांनी या मोर्चामध्ये, या मूक मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं एवढी विनंती आमच्या हिंदुत्ववादी संघटनांच्या तर्फे, आमच्या हिंदू बांधवांतर्फे, भारतीय जनता युवा मोर्चातर्फे मी करतो.
लव जिहाद हा जो प्रकार आहे या प्रकाराच्या मुळाशी जाण्यासाठी कठोर कायदे झाले पाहिजेत. आमची राज्य शासनाला विनंती आहे, तात्काळ लव जिहाद व गोहत्या, गोरक्षक जे आहेत आपले बांधव जे की गोहत्या होते आणि तिथं जाऊन संरक्षण करतात त्या स्वयंसेवकांना सुद्धा संरक्षण देण्यासाठी एखादा कायदा झाला पाहिजे. यासाठी राज्य शासनाला माझी अतिशय नम्र आणि कळकळीची विनंती आहे. सामाजिक बांधिलकीचा सलोखा हिंदू बांधवांनीच घेतलेला आहे, सहन केलेला आहे, परंतु तो कुठंपर्यंत, त्याची सहनशीलतेची मर्यादा आहे. तर कृपया आमचा अंत न पाहता परत एकदा राज्य शासनाला माझी विनंती आहे की UP सरकारच्या आधारावर तात्काळ कठोर या ठिकाणी कायदा झाला पाहिजे. जय श्रीराम.
जय श्रीराम. आज आपण उदगीर या ठिकाणी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी सर्व हिंदू बांधव जमलेले आहोत. त्याचं कारण असं आहे की वेळोवेळी या हिंदू समाजावर अन्याय होत असलेला आपण डोळे झाकून बघत आहोत आणि कान झाकून सुद्धा आपण ऐकत आहोत. पण हे असं न होता आता आपण या 10 तारखेला उदगीर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक यापर्यंत आपण मूक मोर्चा काढणार आहोत. ही मूक मोर्चा पहिली पायरी आहे याचा उल्लेख सगळ्यांनी केलेला आहे. तरीसुद्धा यावर जर शासनाने कठोर निर्णय जर नाही घेतला तर त्याचा परिणाम पुढील तुम्हाला याच्यासाठी तयार राहण्यास हिंदू समाज तुम्हाला जागृत करणार आहे. त्याचं कारण असं आहे, वेळोवेळी वेळोवेळी जर असे अन्याय जर या समाजावर होत असतील तर याच राज्यामध्ये, याच राष्ट्रामध्ये, याच धर्मामध्ये, या भारतामध्ये राहून जर तुम्हाला जर स्वातंत्र्यता नसेल, तुम्हाला जर राहण्यावर जर निर्बंध जर येत असतील, तुम्हाला जर फिरण्यावर जर निर्बंध येत असतील तर कुठेतरी या शासनाने पाऊल उचलणं काळाची गरज आहे. आणि प्रत्येक जर आपली जर स्त्री जर आज सुरक्षित नसेल तर देशामध्ये याच्यासाठी आज प्रत्येक एक महिलेवर, गरिबावर, कुणावर जर अन्याय होत असेल तर आज सुद्धा श्रीमंतावर सुद्धा अन्याय होण्याची वेळ जवळच आलेली आहे. याची जाण सुद्धा या राजकारणी लोकांना असली पाहिजे आणि याचं भान सुद्धा सगळ्या लोकांना असलं पाहिजे. सर्वांनी याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे, सगळ्यांनी याच्यामध्ये यायला पाहिजे. आज सगळ्या संघटना इथे येऊन, 15 संघटना इथे येऊन ही आपण निवेदन आज उपजिल्हाधिकारी देत आहोत. अशीच निवेदनाची पारी वेळ पुन्हा येऊ नये याच्यासाठी सगळ्यांनी कठोर कायदा करावा आणि याच्यामध्ये या राज्यकर्त्यांनी आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण कराव्यात अशी विनंती करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. यशस्वी शिंदे व मुंबई धारावी येथील अरविंद वैश्य या दोघांची निर्घृण हत्या काही समाजकंटकांनी, देशद्रोही प्रवृत्तीच्या लोकांनी केलेली आहे. अशा घटना वारंवार होत आहेत. सरकारला सुद्धा याची जाणीव असली पाहिजे किंवा याच्यावरती कठोरातला कठोर कायदा झाला पाहिजे किंवा हा केस ही जे फास्ट ट्रॅकवर येऊन ताबडतोब या लोकांना फाशी झाली पाहिजे. या निमित्ताने आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी आज उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या अनुषंगाने आम्ही दिनांक 10 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते शिवाजी चौक या अंतरामध्ये आम्ही एक भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. तर या मूक मोर्चाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी नम्र विनंती करतो. जय हिंद.